म्हणूनच आमच्या बाजूने निकाल लागला. शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार संतोष बांगर यांनी थेटच सांगितलं निकालाचं कारण. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. गेल्या काही महिन्यांपासून शिवसेनेतील झालेल्या राजकीय फुटीनंतर आमदार अपात्रता प्रकरण सुप्रीम कोर्ट ते विधानसभा अध्यक्ष यांच्यासमोर चालले. यानंतर सदरच्या केसचा निकाल लागला असून यामध्ये कोणताही आमदार अपात्र झालेला नाही. यामुळे शिंदे यांची शिवसेना हीच अधिकृत शिवसेना अशी समोर आली असून यानंतर शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार संतोष बांगर यांनी या निकालासंदर्भात मोठे वक्तव्य केलेले आहे. पहा काय म्हणाले आमदार संतोष बांगर.
आणि हा सत्याचा विजय आहे. ज्या पद्धतीनं मी सांगितलं होतं तुम्हाला, जर आकडे जर काउंट केले आपण, आमदार, खासदार, जिल्हा प्रमुख हे जर आकडे बघितले तर तुम्हाला सांगतो, हे सर्वसामान्य एखाद्या लेकराला जर विचारलं हे निकाल कोणी कोण लागणार आहे, तर हे कळून चुकलं होतं की हे निकाल सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांची जी कडवट शिवसेना आहे, सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे जे विचार घेऊन चाललेत त्यांच्याच बाजूला हा निकाल लागणार होता. त्यामुळे मला विश्वास होता की 100% निकाल हा आमच्याच बाजूला लागणार आणि त्या पद्धतीचं निकाल सन्माननीय विधान सभेचे अध्यक्ष नार्वेकर साहेबांनी दिलेला आहे.
शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार संतोष बांगर हे नेहमीच या ना त्या वक्तव्याने चर्चेत असतात. आता त्यांनी विधानसभा अध्यक्ष ॲड. राहुल नार्वेकर यांनी आमदार अपात्रता प्रकरणाचा दिलेला निकाल या संदर्भात आपली भूमिका मांडली असून निकाल आमच्या बाजूने कसा लागला हे त्यांनी पटवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.